तर तसंच झालं. आता आपला हा सर्व झालेलाच आहे विषय वगैरे. तर आता तुम्हाला एक विषय आणि सांगते. जसं मी प्रत्येक टायमाला तुम्हाला बोलत असते की मेल जे ह्यांचे नारी सुवर्ण मेल आहे, खूप ॲग्रेसिव्ह असतात आणि मारतात वगैरे. तर आता आपण प्रत्यक्षात दादांना विचारू, योगेश दादांना, की कसा असतो मेल आणि कसा होता आमच्याकडे पण. तर तो कसा आहे मेल ह्या नारी सुवर्णाचा, काय करतो?
मेलचं काय सांग, <laughs> एवढा म्हणजे आतापर्यंत मेल बघितले होते, पण असला मेल नारी सुवर्णाचा बघितला नव्हता. कारण तो असा इकडं तिकडं जाता नाही ना, म्हणजे मी घरात नसेल तर या बाकीच्यांना कोणाला तरी येऊन देत नव्हता. म्हणजे जरी बांधायचं म्हणलं, मी कुठं बाहेर गेलो तर ते आई आणि काजल दोघी जणी त्याला धरून आत नेऊन बांधायच्या संध्याकाळी. मला याला उशीर झाला तर.
बघा काय सांगतायत ते की मेल हा फक्त धन्याला ऐकतो आणि जर धनी नसलं तर बाकीच्यांना तो ऐकतच नसतो. मग असंच आहे. आता जो मेल आहे, आता हा बघा ह्या साईडला आहे मेल. आता हा मेल जो आहे हा त्याची कार्बन कॉपी आहे, त्याचाच मेल बाळ आहे ते. आता हा पण तेच काम करणार आहे, कारण की आताच तो नाटक करून दाखवतोय आणि हा मोठा झाला की सेम तसंच होणार आहे, हा पण मारणार आहे. तुम्ही किती पण जीव लावा मेलवर, लहान असताना असं वाटतं की खूप गोजरावं, खूप लाडका आहे तो, मोठं झालं आपल्याला मारणार नाही. पण मोठं झालं की त्याची जी प्रेम करतो ना आपण, जो जीव लावतो ना, ती जी बुद्धी आहे ती साईडला ठेवतो आणि त्याच्याच बुद्धीचं ते रनिंग चालू होतो. त्यामुळे मोठा झाल्यावर तोही मारणारच आहे. आज आपण बाहेर आलेलो आहोत आणि तसंच बघायला गेलं तर आता आपल्या ह्या ज्या मेंढ्या आहेत त्या 15 महिन्याच्या आहेत आणि इथे सांभाळल्यापासून 9 ते 10 महिने झालेले आहेत आणि 9 ते 10 महिन्यामध्ये तर ई आलेले पण आहेत आणि 2-2 पिल्लं पण झालेली आहेत. आता ही जी आहे ती आपल्याकडची आहे आणि आपल्याकडची ह्यांना दिलेली होती त्यावेळेला. आता कसं आहे ना, काहींचा जो प्रश्न असतो तो असा प्रश्न आहे की खरंच नारी सुवर्णाला 2-2 होतात का? तर तुम्हाला बघू शकता इथे समोरच आहेत पिल्लं आणि ही जे बाळ आहे ते एक पोटातच मेलं. आता काय नॅचरल प्रॉब्लेम असेल तो आपल्याला काय एवढा गावला नाही, पण ठीक आहे, एक बाळ व्यवस्थित आहे. आणि त्यामुळे काय आलंय, आता काही ना असा पण प्रश्न पडायला नको की मी इथं खास व्हिडिओसाठी आलेली आहे, तर नाही, मी योगेश दादांच्या इथे आलेली आहे आणि योगेश दादांच्या इथं त्यांच्या बाळाला बघायला आलेली आहे. पण इथे जे वातावरण बघितलेलं आहे मी, ह्या वातावरणाचा व्हिडिओ करूचा वाटला त्यासाठी. आणि हा जो आपला मेंढी पालनाचा व्यवसाय आहे, ह्या नारी सुवर्ण, जशी मी सारखी बोलत असते नारी सुवर्ण नारी सुवर्ण, तर तुम्हाला मुळात इथे समोरासमोर तुम्हाला दाखवते की काय आपल्याला वाटतं हे पालन केल्याच्या नंतर आणि जे व्यक्ती पालन करतायत त्यांना काय प्रॉब्लेम आहे का, त्रास आहे का. तर बघू शकता हे जे आहेत हे योगेश दादा आहेत आणि ह्या योगेश दादांकडे आपण आलेलो आहे. तर तुम्हाला आता विचारते, जसं आणलेलं आहे सुरुवातीला वाटलं का ह्याच्यात काय तुम्हाला प्रॉफिट वगैरे काही, म्हणजे असं काय कल्पना होती का असा आपण व्यवसाय करू शकतो?
नाही नाही, कधीच माहित नव्हतं.
ह्यांच्याकडे गाय वगैरे आहेत आणि गाय पालन वगैरे ह्यांचं चालूच आहे, पण त्याच्यासोबत मेंढी पालनाचा हा त्यांनी एक विचार केला आणि हा विचार करते वेळी की आमच्याकडे आलेले त्यावेळेला आपण माहिती तर सांगितलेलं, पण कसं आहे प्रत्यक्षात ना प्रत्येकाला अनुभव त्यावेळेला येतो ज्या वेळेला ते पालन करतात. आता तुम्हाला ह्याच्यात काय खर्च वगैरे, काय मेहनत वगैरे लागली आहे सर्व करायला?
नाही नाही, खर्च वगैरे काहीच नाही. आतापर्यंत त्यांना म्हणजे एक वर्ष होईल आता नोव्हेंबरला, अजून तर काय झालं नाही. नोव्हेंबरला होईल एक वर्ष. फक्त आतापर्यंत त्यांना 200 रुपये खर्च केलाय.
आणि एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला फायदे कसे वाटले त्याचे?
म्हणजे वाटलं पण नव्हतं की एक वर्षात एवढे होतील, कारण अजून वर्ष पण झालं नाही. आणि तरी एक बॅड लक झालं की एक पोटात ही फिमेल ह्याची ऑफ झाली.
ते कसं असतं की ते आपल्या हातात नसते, पण तरी पण तुम्हाला सांगते, जर समजा असं कोणाकडे झालं तर निराश होण्याची गरज नाहीये. कारण की तुम्हाला सांगते की आता ही दोन पिल्लं आहेतच आपल्याला, ही बघू शकता, ही दोन दोन आहेत आणि ह्यातला जो एक गमावलेला आहे तरी सेकंड टाइमला जेव्हा ती येणार आहे तेव्हा ती दोन पिल्लं तीन पिल्लं ही देणार आहे आणि ही नक्कीच देणार आहे. तर काही ना जी शंका आहे दोन दोन, तर आता ही प्रत्यक्षात बघू शकता, ही तर आपल्याकडचीच आहे आणि ही पण आपणच दिलेली आहे, त्यामुळे ह्याच्यात काहीच प्रॉब्लेम असा येत नाहीये. आणि एक आहे, ह्या दादांना आता ह्याच्यात आवड झालेली आहे. काय आवड झालेली आहे तुम्ही सांगू शकता स्पष्ट की आता तुम्ही ही जी सांभाळताय ह्याच्यात अनेक वाढ करू शकताय?
पहिल्या वेळेस म्हणजे असं जेव्हा आणल्या तेव्हा असं वाटलं होतं की म्हणजे एवढंच सांभाळावं लागतंय काय. आणि नंतर जेव्हा ही तीन झालीत, म्हणजे पहिल्यांदा ही वेली, 15 दिवसानंतर ही वेली, तर आता ही पिल्लं ह्यांच्याकडे बघून असं वाटतंय की अजून आपल्याला वाढवावलं पाहिजे असं म्हणजे असं वाटतंय.
हा. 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 असावेत. सुरुवातीला काय होते माहितीये का तुम्हाला, सुरुवातीला आपल्याला एवढा आवड वगैरे हे आहे ना की आपण मोठ्यांपर्यंतच ठेवतो आणि मोठ्यांच्या नंतर काय होते जेव्हा आपल्याकडे ही पिल्लं येतात, आता ही कोकरं बघू शकता, छोटी छोटी कोकरं फिरताना वगैरे दिसतात, तर ही जेव्हा पिल्लं येतात ना त्या वेळेला आपल्याला अतिशय आनंद होतो आणि म्हणजे जे आणखीन पालन करायचं आहे ना ती आवड निर्माण होते. आणि ही निर्माण होणारी ही कोकरं आहेत जेव्हा ही अशी दिसतात ना उड्या वगैरे मारताना त्यावेळेला खरंच खूप आनंद होतो आणि अजून काहीतरी आपल्याला ह्याच्यात वाढवायचं आहे हा असा आपल्याला विचार येतो आणि आपण आणखीन सांभाळू शकतो हा एक निर्णय जो आहे तो आपला मनाशी पक्का होतोय. तसंच आहे की आता आपण योगेश दादांकडे आलेलाच आहे म्हणून म्हणलेला त्यांच्याकडे व्हिडिओ वगैरे करावं. आता हे बघू शकता, हे आपलं आपल्याकडचंच आहे आणि हिला पण हे दोन झालेले आहेत, खूप छान आहेत. तर असं आहे की जे जे आमच्याकडून नेत आहेत, आता तुम्हाला एक महत्त्वाचा भाग सांगते की ज्यांना ज्यांना आम्ही दिलेला आहे ना, आता दादा तुम्ही प्रत्यक्ष सांगू शकता की आमच्याकडून आणते वेळी कितीला आणलेले आहे ते?
हे 10,000ला आणली होती.
हा.
आणि म्हणजे आणलं तेव्हा आता तिला वाटलं पण नव्हतं की दोन पिल्लं होतील, तिच्याकडे बघून तर वाटलं नव्हतं दोन पिल्लं होतील, पण झाल्यानंतर विश्वास बसला की 100% दोन पिल्लं होतात.
हा. बघा, ह्या दादांचा तर विश्वास बसलेला आहे आणि आपण दिले देते वेळी 10,000 दिलेला आहे. तर कसं होतंय की आत्तापर्यंत आता हेच दादाच नाही, आता विकते वेळी तुम्ही कसं विकते वेळी तुम्ही कितीने विकू शकाल?
विकते वेळी पण आपण 10,000नच देणार आहे आपण.
Thank you, तुम्ही तुमच्या तोंडातनं सांगितलं त्याबद्दल thank you झालं. कारण की काय होतंय माहिती, आता हा आपला व्यवसाय आहे ना जो, तो आपण व्यवसाय करते वेळी म्हणजे प्रत्येकच माणसाचा नाही पण एखाद्या माणसाचं असं होतंय की आता हे माझ्याकडे वाढतंय आणि वाढल्याच्या नंतर काय होतंय, आता आम्ही काय केलेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे असं असावं आणि ह्यासाठीच आम्ही हा 10,000 द्यायचा निर्णय घेतलेला की आपल्याकडे आता जास्त महाग दिलं तर प्रत्येक शेतकरी घेणार आहे का?
हो. नाही.
मध्यमवर्गीय शेतकरी घेऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही ही 10,000ची रेंज ठेवलेली. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना आम्ही दिलेला आहे त्या त्या शेतकऱ्यांनी ज्या वेळेला त्यांच्याकडे पिल्लं आणि विकायला अवेलेबल असतात ना त्या वेळेला आम्हाला त्यांनी 10मध्येच रिटर्न दिलेला आहे. आता ह्या दादांचं पण म्हणणं आहे की मी विकते वेळी 10,000तच विकणार आहे. लक्षात ठेवा, हे ओरिजिनल आहे नारी सुवर्ण. तर तसं आहे की हेच दादा नाही तर स्वप्नील दादा सुद्धा आहेत आणि त्या स्वप्नील दादांना पण एवढं सांगते की अजून तुमच्याकडे पिल्ला आलेली नाही आहेत आणि ज्या वेळेला येतील त्या वेळेला मी नक्कीच तुमच्याकडे येणार आहे. आणि त्यांचाही हेच म्हणणं आहे की 10,000लाच विकणं. त्याच्यासोबत आपले अभिजित दादा सुद्धा आहेत आणि अभिजित दादा आहेत ते सुद्धा आपल्याला 10,000 देतात, कारण की आपल्याकडे त्यांनी एकच मेंढी नेलेली आहे. विचार करा, आपल्याकडून नेतेवेळी एकच मेंढी नेलेली आहे आणि नेतेवेळी आपण त्यांना 10,000त दिलेली आहे. आणि त्यांनी दुसरीकडून जे मेंढ्या घेतलेल्या आहेत त्या 30,000त घेतलेल्या आहेत, तरी सुद्धा विकताना ते बघा 30,000त घेतलेल्या मेंढ्या आहेत तरी सुद्धा ती विकते वेळी 10,000त पिल्लं विकतायत. मग त्यांनी नाही असा विचार केलेला की मला महाग घेतले म्हणजे मी महाग विकायला पाहिजे, तर असा त्यांनीही विचार नाही केलाय. पण आता तुम्हाला सांगू का एक महत्वाची गोष्ट, ते कसं आहे, आता ही जी कोकरं आहेत आता ह्यांच्याकडे कमी आहेत, ह्यांना अजून वाढवायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप करा. ह्यासाठी सांगते की आपल्याला अनुभव येतो, आपल्याला शिकायला भेटतं. आता ह्यांना खूप सारं काय आता ह्याच्यातनं शिकायला भेटणार आहे आणि हे स्टेप बाय स्टेप वाढवत राहणार आहेत. तसंच स्वप्नील दादा जे आहेत ना त्यांचं पण तसंच चाललंय की आपल्याला वाढवायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप करायचं आहे. पण त्याच्यासोबत काय होतं माहिती आहे का, एखादे असे आहेत की म्हणतात की हां आम्हाला नंबर वगैरे द्या. ठीक आहे, नंबर वगैरे देणे आम्ही पण बघा, आम्ही पण व्हिडिओ करतो ना त्यावेळेला काय होतंय, नंबर वगैरे आपला तर आहेच, पण जेव्हा कॉन्टॅक्ट करतो तेव्हा आपण कसं बोलतोय आता अवेलेबल नाही आहे. आणि काही जणांनी आपल्याकडून जसं आता हे दादा आहेत त्यांनी नेलेलं आहे तसं आपण दिलेलं पण आहे, पण त्याच्यासोबतच अवेलेबल नाही आहे म्हणून आता देऊ शकत नाही. तसंच त्यांचं आहे की आत्ता त्यांना असं झालेलं आहे की याच्यात आवड निर्माण झालेली आहे.